श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. जागतिक वारसा स्थळांमध्ये निवड झालेल्या छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांमध्ये दापोलीतल्या सुवर्णदुर्गाचाही समावेश. एक जिल्हा एक उत्पादन प्रकल्पात रत्नागिरीच्या हापूस आंब्याला सुवर्णपदक. लोकाभिमुख कामकाजाच्या दृष्टीने रत्नागिरी पोलिसांचे 3 नवे उपक्रम. पावसाची सरासरी गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी असली तरी बहुतांश क्षेत्रात भात लावणी पूर्ण. आणि सामाजिक न्याय दिनासह आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा हे सण विविध उपक्रमांनी साजरे. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोकडून जागतिक वारसास्थळ म्हणून मानांकन मिळालंय. त्यात रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातल्या हर्णै गावातल्या सुवर्णदुर्ग किल्ल्याचाही समावेश आहे. त्यामुळे जिल्ह्यात आनंदाचं वातावरण आहे. हर्णै गावात तसंच दापोलीत मिरवणूक काढून आनंद व्यक्त करण्यात आला. त्यानिमित्ताने शाळांसह आणखीही काही ठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. जगाच्या नकाशावर नोंद झाल्यामुळे देशविदेशातले पर्यटक येतील आणि जिल्ह्यात पर्यटनाला चालना मिळेल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलं. ही राज्यासाठी आणि कोकणासाठीही अभिमानाची बाब असल्याची भावना पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केली. आत्मनिर्भर भारत उपक्रमांतर्गत राबवण्यात येत असलेल्या एक जिल्हा एक उत्पादन योजनेत रत्नागिरी जिल्ह्याने हापूस आंब्यासाठी सुवर्णपदक मिळवून देशात अव्वल स्थान प्राप्त केलं. नवी दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते हा सन्मान स्वीकारला. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयांतर्गत असलेल्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार संवर्धन विभागामार्फत एक जिल्हा एक उत्पादन योजना देशाच्या प्रत्येक जिल्ह्यातून निवडलेल्या उत्पादनाच्या ब्रँडिंग आणि प्रोत्साहनासाठी राबवली जाते. या पुरस्कारामुळे जिल्ह्याची राष्ट्रीय स्तरावर ओळख, उत्पादनासाठी नवीन बाजारपेठांची उपलब्धता, उद्योग आणि कारागिरांना रोजगार आणि प्रशिक्षण पर्यटनासह आर्थिक विकासाला चालना असे फायदे रत्नागिरीला होणार आहेत. नागरिकांना पोलिसांशी संपर्क साधणं आणि पोलिसांकडून माहिती मिळणं सोपं व्हावं यासाठी रत्नागिरी पोलिसांनी 3 नवे उपक्रम सुरू केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली. फिर्यादीला गुन्ह्याच्या तपासाच्या प्रगतीची माहिती वेळोवेळी मिळावी यासाठी मिशन प्रगती उपक्रम सुरू करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्या तपास कार्याच्या प्रत्येक टप्प्याची माहिती फिर्यादीला मेसेज किंवा व्हॉट्सअपद्वारे कळवली जाणार आहे. फिर्यादीकडे मोबाईल नसला तर ही माहिती पत्राद्वारे पाठवली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मिशन प्रतिसाद उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्याकरिता 9684708316 आणि 8390929100 हे 2 हेल्पलाईन क्रमांक 24 तास सुरू राहणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलीस तातडीने घटनास्थळी जाऊन मदत करणार आहेत. सर्व नागरिकांना पोलिसांशी संपर्क साधणं सोपं होण्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याला मोबाईल देण्यात आले असून त्यांचे क्रमांक जाहीर करण्यात आले आहेत.
जिल्ह्यात यंदा मे महिन्यात 520 मिलीमीटर पाऊस पडला. नंतरही चांगला पाऊस झाला. जूनच्या अखेरीपर्यंत 28 धरणं 100% भरली. मात्र 1 जून पासून आतापर्यंतच्या कालावधीचा विचार करता वार्षिक सरासरीच्या केवळ 38 ते 40% पाऊस पडला असून मागच्या वर्षाच्या तुलनेत हे पर्जन्यमान सुमारे 14% कमी आहे. आतापर्यंत भात आणि नाचणी या पिकांची 88% क्षेत्रावर पुनर्लागवड म्हणजेच लावणी पूर्ण झाली आहे. पाऊस आणि संबंधित घटनांमुळे आतापर्यंत तिघांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले आहेत. 10 जनावरं मृत्युमुखी पडली असून 718 शेतकऱ्यांच्या सुमारे 99 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. त्या व्यतिरिक्त घरं, दुकानं आणि गोठ्यांचंही कोट्यवधींचं नुकसान झालं आहे. सार्वजनिक मालमत्तांचं नुकसान तब्बल 3.25 कोटी रुपयांच्या घरात आहे. देशाने आगामी काळात सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या किमान 3% खर्च संरक्षण क्षेत्रावर करणं गरजेचं आहे. सध्या तो 2%पेक्षाही कमी आहे. ऑपरेशन सिंदूर ही युद्धाची एक झलक असून रणभूमीवर मिळवलेल्या विजयाचा जगभर प्रचार करण्याची गरज आहे. त्यात माध्यमांची भूमिका महत्वाची आहे, असं प्रतिपादन निवृत्त एअर मार्शल हेमंत भागवत यांनी मुंबईच्या विश्वसंवाद केंद्रातर्फे रत्नागिरीत आयोजित करण्यात आलेल्या रौप्य महोत्सवी देवर्षी नारद पत्रकारिता सन्मान कार्यक्रमात केलं. रत्नागिरीतले ज्येष्ठ पत्रकार अरविंद कोकजे यांच्यासह रायगडमधल्या कर्जतचे श्रीराम पुरोहित यांना मुद्रित माध्यमातल्या, सिंधुदुर्गातले विजय गावकर यांना इलेक्ट्रॉनिक माध्यमातल्या आणि संदेश फडकले यांना सोशल मीडियातल्या उल्लेखनीय पत्रकारितेसाठी नारद पुरस्काराने गौरवण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती अर्थात सामाजिक न्याय दिन जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आषाढी एकादशीनिमित्त यंदाही रत्नागिरीत शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर या मार्गावर वारी काढण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त जिल्ह्यात ठिकठिकाणी धार्मिक आणि सांगीतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.